सगळे टकल्यावरनं बोलतात, पण त्या टकल्यावरनंच काय तर बिनशिंगाचो बैल. आता सांगान टाकते बुवा या कित्या झाला, कारण मी कॉलेजमध्ये असताना सलमान खान स्टाईल होती हा माझी पहिल्यांदा, खोटं नाही सांगत. पहिली सलमान खान स्टाईल होती. मैंने प्यार किया आमच्या टायमाक हिट, भाग्यश्री आणि सलमान खान. आणि तो सलमान खान फुडले केस लाल करूक लागलो आणि माका वाटलं चला आपण सुद्धा करूया, म्हणून मी हायड्रोजन पेरॉक्साईड लावलं. ती फुडणा भाजावळ होईत गेली, ती हय लोकांनी इजवला नाही बुवा. त्याच्यामुळे बाजूसून झालरनी मध्ये डॉलर रवलो. आणि या ठिकाणी बुवा महिला वर्ग आलेले आहेत बघा भजन ऐकण्यासाठी, खरोखरच त्यांच्यासाठी सलाम करतो, कारण महिन्यात दीड हजार रुपये त्यांना मिळतात बुवा, तरीसुद्धा ते आमचं भजन ऐकासाठी पन्नास टक्के आरक्षण आहे त्यांका बुवा, पन्नास टक्के आरक्षण. कुठची साबणाची जाहिरात चांगली असली ॲड तरीसुद्धा महिलांसाठी हो, लक्स लगाव खूबसूरती पाव बुवा, तुझ्यानी माझ्यासाठी बिटेक्स लगाव खुजली भगाव. ही परिस्थिती आपली आहे बुवा, बरोबर ना? पन्नास टक्के आरक्षण आहे बुवा त्यांच्यासाठी, महिला वर्गांसाठी. मंदिरात जागासुद्धा महिला वर्गांसाठी, पूजा मंदिरात, भक्ती मंदिरात, आरती मंदिरात, साधना मंदिरात, आराधना मंदिरात, अर्चना मंदिरात, सगळ्यांका मंदिरात जागा. आमच्यासाठी फक्त एकच जागा मंदिरात, घंटा टांग करायची नाही. आणि ह्या बुवा संसारासाठी त्याग केलेलो आहे. ही महिला वर्ग म्हणजे बुवा खाऊ गोष्ट नाही, एवढी संसाराची काळजी त्यांका ना. रात्री झोपताना लाईटची सगळी बटन बंद काय बघूनच सगळी झोपणार आहे ही महिला वर्ग. आमका काय बटनांची पडलेली नसतं, पण महिला वर्ग सगळी अगदी लाईटची बटणं बंद काय बघून सगळ्यांच्या शेवटी झोपणार आणि सकाळी सगळ्यांच्या अगोदर उठणार, कारण त्यांका डबो करूचो असता शहरातले महिला त्यांका. आणि आमच्या गावातली महिला त्यांका चुलीत आग करूची असता, कारण त्यांच्याबरोबर वाकडा तो खाय चुलीची, म्हणून त्यांका पन्नास टक्के आरक्षण. आणि एवढी संसाराची काळजी त्यांका, आणि त्या टेन्शन बुवा त्यांका समजता कधी, ज्यावेळी ती केस विंचरतात त्यावेळी त्या फणीत केस साठवतात, त्यावेळी त्यांका टेन्शन किती आता समजतं. आणि केस सुद्धा ती महिला वर्ग टाकून देत नाही, इतकी संसाराची काळजी. त्या केसांचे गुटळे करून एका भरणीत साठवून ठेवतात, स्वप्नील कधी येत त्याची वाट बघी. टेम्पो आला टेम्पो, केसावर भांडी, की केस देणार नाही त्याच्यावर स्टीलचा गमेल घेतात आणि संध्याकाळी नवरं इलो की आनंदात सांगतात, ता बघा स्वप्नील भाऊजींनी मोठा गमेल दिला नाही. म्हणजे केस गेलेल्याचं दुःख त्यांका नसता, पण नवीन स्टीलचा गमेल घेतलेल्याचा आनंद असता. त्यांका बुवा महिला वर्ग म्हणतात. कारण आज संस्कृती महिला वर्गाने सुद्धा बऱ्याच जणांनी जपलेली आहे. कारण जी कुंकू भांगामध्ये बुवा जे सिंदूर भरतात ते सुद्धा बुवा महिला वर्ग नवऱ्या नवऱ्याच्या नावाचं, कपाळाला कुंकू लावतात ते सुद्धा नवऱ्याच्या नावाचं बुवा, गळ्यात मंगळसूत्र घालतात ते सुद्धा नवऱ्याच्या नावाचं, हातात हिरव्या बांगड्या असतात त्या सुद्धा बुवा नवऱ्याच्या नावाचं, बुवा पायात जोडवे घालतात ते सुद्धा नवऱ्याच्या नावाचं. व इतकंच काय, उदर त्यांचं असतं, रक्त त्यांचं असतं, पण पोटात बाळ वाढवतात त्याला नावसुद्धा बुवा नवऱ्याचा लावतात. इतकी उदारमतवादी महिला वर्ग बुवा. आणि त्याच्यामुळे त्यांका पन्नास टक्के आरक्षण, बरोबर ना. आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला वर्ग आहे, बरोबर. तुम्ही सांगताच माझा जॅकेटाचा बटन पॅन्टीच्या बटनात अडकला, म्हणजे किती खुळो बुवा असाल मी. बटन लावताना पॅन्टीचा बटन जॅकेटाच्या बटनाक लावले, म्हणजे उळकांबान माका वाटता लावलेला दिसता, सरळ काय लावता येणार नाही. तुम्ही मग काय ॲडमिट केला नाही. डॉक्टर बोललो कशा घाललाच अटकल्या का, यांनी बटन वेगळा लावला ना. आणि अशीच गंमत झाली बुवा, आमच्या शाळेत असताना गुरुजींनी विचारलं नाही, अरे स्वप्नील तुझा जन्म कधी झाला सांग बघूया, उठ. बुवा उठले आणि सांगितलं नाही माझा जन्म झाला तेव्हा गुरुजी गुरुवार होता. बुवानी सांगितलं नाही माझा जन्म झाला तेव्हा गुरुजी गुरुवार होता. मग बुवानी गुरुजींका विचारलं नाही गुरुजी तुमचा जन्म कधी झाला, तेव्हा गुरुजींनी सांगितलं नाही माझा जन्म झाला तेव्हा रविवार होता. बुवा म्हणतात खोटा सांगतास बुवा तुम्ही, खोटा सांगतास गुरुजी तुम्ही, कारण तुमचा जन्म रविवारी होईतच कसं बोललो, कारण रविवारी तर बोललो सगळ्यांका सुट्टी असतात. म्हणजे इतको भारी बुवा तो. आणि पूर्वीचो बुवा काळ वेगळं होतो. पूर्वीच्या काळी एखादो पोरगो फाटकी पॅन्ट घालून गेलो तर आई रफू करून द्यायची. कशासाठी? तर बाकीची मुलं असतील अमुक माणसाचो पोरगो फाटकी पॅन्ट घालून गेलो म्हणून आई रफू करून द्यायची. पण आता परिस्थिती बुवा बदलली आहे हो. जेवढा फाटके असत तेवढी किंमत त्याची जास्त. चांगली पॅन्ट घेऊन गेलं असतं एक हजार रुपया आणि ढोपरावर भोका पडलेली, शिंदका केलेली, हेंगराक लावलेली असतं दोन हजार. म्हणजे आज फाटलेल्याची किंमत बुवा वाढली. कॉलेज सुटल्यानंतर पोरगे आणि पोरी जेव्हा घोळक्यान येतात तेव्हा असं वाटतं की बॉम्ब स्फोटात नाही इली आहेत की काय. सगळी कपड्यांची चाळण, कोणाच्या पाठीवर भोका, कोणाच्या हाताची छिंदका उडालेली.
ही परिस्थिती बुवा आत्ताची. पूर्वीच्या काळी black and white T V होती, सह्याद्री चॅनल एकच, रामायण लागलेला असायचा, अँटेना आंब्यावर काहीतरी असायची, एका दरवाजावर ठेवायचे, एका आंब्यावर चढवीत अँटेना फिरवू आणि दरवाजावर तो सांगायचो, ए राम दिसता सीता दिसत नाही, जरा तिकडे फिरव. तो आंब्यावर चढवून घरा घरा फिरवी, राम दिस राम सीता दिसाक लागली की सांगा, ए राम सीता दिसतात, लक्ष्मण गायब झाले, मुंगळे जरा वाढलेत, अजून फिरव. तो घराघरा फिरवी सरकडे रामायण संपा. सह्याद्री चॅनल एकच त्यावेळी. आणि ती बातमी देण्यासाठी एक महिला यायची आणि नेहमी सांगायची, आजचं वातावरण खूप छान आहे. बघितलं असतं ती वर खाली अशी हलत असा टी व्ही, पण ती सांगायची आजचं वातावरण खूप छान आहे. अज्ञान होता पण बुवा समाधान होता, आज विज्ञान असून समाधान नाही. ह्या माका या गोष्टीतनं सांगूचा बुवा. मगाशी बुवा तुम्ही दशावताराची आठवण केलात, नादखुळा बुवा जीव आहे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दशावतार म्हणून, जबरदस्त बुवा. आणि सुधीरजी कलिंगण यांची आठवण केलात बुवा, खरोखर त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी त्या गणपती गजाननाच्या चरणी प्रार्थना करतो. कारण बुवा पूर्वीच्या काळी नाटकं बसवायचे, स्त्रीची भूमिका पुरुषच करीत आणि सीता वगैरे पळवून आणलं नाही तर परत नेऊन सोडायचे, कारण ठेवून करतील काय, पुरुषच असत ते. पूर्वीच्या काळी स्त्रीची भूमिका पुरुषच करीत आणि हिरोच्या हातात बुवा ठेचण्याची बंदूक द्यायची सामाजिक नाटकात, आणि बार भरीनत पेट भरीनत आतमध्ये ॲटम बॉम्बवाल्या स्टेजच्या मागे ठेवायचे. ठा झाला, पैसे वसूल. साऊंडवाल्यांकच घाबरवलं, तोंडान ठॉ केले, उगाले ते बटनाक हात लावून जायत होते. आणि ह्या आणि एका बुवा टॉ झाल्याबरोबर साऊंड त्याचा साऊंड पण बंद केला. म्हणजे किती बुवा नुसतो विनोद मजा नाही, त्याका थोडंसं अभिनय पण लागता. मग त्या विनोदाक आणखी झालर असली अभिनयाची की मजा येता, बरोबर ना. ठॉ झाला की व्हिलनने पडायचा, लोकांका वाटायचं हिरोन बार घातला ना, पण सगळी कमाल त्या ॲटॉम बॉम्बवाल्याची असायची, स्टेजच्या मागे असा त्याची. आणि असाच नाटक लागलेला हो, हिरोच्या हातात बंदूक दिलेली आणि हिरोची वाक्यफेक, अरे ए थांब तुला मी आता ठार मारतो, असो चार पाच वेळा बोंबाटलो, पण ॲटॉम बॉम्ब काय पेटेना आणि व्हिलन काय मरेना.
ह्यो मरणा केलो वाक्य फेक करून, अरे ए थांब तुला मी आता ठार मारतो. शेवटी डायरेक्टरच्या लक्षात दिला काहीतरी ॲटम बॉम्ब वाल्याचा प्रॉब्लेम झालो. मागे जाऊन बघितल्यानंतर त्याचा दोष नाही होतो, थंडीचे दिवस असल्यामुळे माचीस दिलेली शेळेली आणि तो कांडा वडी तेवढा फुकट जाय, तो कांडा वडी ह्यो अरे ए थांब तुला मी आता ठार मारतो, तो कांडावडी ह्यो अरे ए थांब तुला मी आता ठार मारतो. शेवटी डायरेक्टरने पडद्याच्या खालून एक चाकू सरकवला आणि त्या हिरोक सांगितलं आजच्या दिवस ते का चाकूवान मार. माचीस बोललो शेळेल. तो हिरो बोललो अरे एवढ्या लोकांच्या समोर चाकू कसा घेणार? त्याने आपल्या पदरचाच वाक्य टाकला आणि पुस्तकात नव्हता. अरे ए आज मी तुला या बंदुकेनेच मारणार होतो, पण आज या गोळीला लाज वाटते तुला मारण्याची, म्हणून आज बंदुकेने नाही मारीत. आणि बंदूक फेकून दिला आणि चाकू हातात घेतला आणि पुन्हा वाक्य फेक, अरे ए थांब तुला मी आता ठार मारतो. असा म्हटल्याबरोबर ॲटम बॉम्ब पेटलो. तो विलन हसतच खाली पडलो, कारण आयुष्यात पहिल्यांदा ऐकला ना तो चाकूवाचो भार होता. म्हणजे बुवा अज्ञान होता पण समाधान होता. आज विज्ञान असून समाधान नाही, बरोबर ना? एखादी गाडी बिघडली आणि कोणाक विचारलंस ना बुवा काय झालं तर तो सांगता ती बंद. पण एखाद्याक विचारलंस पोरगी बिघडलेली असली काय झाला तर तो सांगता ती चालू आहे. म्हणजे ह्यो कलियुगातलो फरक हा बुवा, बरोबर ना? ही परिस्थिती अशीच चालणार बुवा. फॅशन वाढत चाललेली आहे, फॅशन करा, सगळं काही करा, मजा करा, फक्त आई वडिलांची सेवा करा, त्यांना कधी दुःखी ठेवू नको. कारण आई ती आई असते, तिला आपण सूर्याची सुद्धा उपमा देऊ शकत नाही, कारण ज्यावेळी ऊन जास्त पडतं त्यावेळी लोक सावलीसाठी झाडाखाली जातात. पण आई अशी एक व्यक्ती आहे की ऐंशी वर्षाची म्हातारी जरी झाली तरी तेवढीच सावली आपल्या मुलाला देते. ती एकमेव व्यक्ती म्हणजे आई. आणि बाप तो बाप असतो, बाप कधीच रडत नाही हो. बाप एकाच वेळी रडतो, ज्यावेळी आपली मुलगी सासरी जायला निघते त्यावेळी कोणतरी येऊन बापाच्या कानात सांगतो, अरे तुझ्या मुलीने नशीब काढलं रे, मुलगा चांगला आहे, असं कोणतरी चांगलं येऊन बापाच्या कानात सांगतो. तेव्हा त्याच मंडपात एका काळोखात कोपऱ्यात जाऊन ढसाढसा रडतो, तो खरा बाप असतो. त्यामुळे आई वडिलांवर प्रेम करा, त्यांना कधी दुःखी ठेवू नका. स्वप्नील मेस्त्री बुवा आणि मी संदीप पुजारी बुवा या भांडूप नगरीत येऊन भजन करू शकलो, त्याला कारणीभूत आमची आई. त्या माऊलीन समजा जन्म दिला नसतो तर आम्ही या भांडूप नगरीत येऊन भजनच करू शकलो नसतो. हे प्रत्येकाने लक्षात ठेवा आणि आई वडिलांची सेवा करा, त्यांना कधी दुःखी ठेवू नको. बाकी बुवा जे काय जास्त बोलाक नव्हते, जा बोललेले त्याची परतफेड झालेली आहे. आणि गजराच्या वेळेत आपण जास्तीत जास्त काय मनोरंजन असत तर करूया या ठिकाणी, कारण आता सध्या दिवस जरा वेगळे येत. बुवानी मगाशी सांगितलं ना की रूपाच्या धानाच्या अभंगापर्यंत जरा आपण लिमिट ठेवूया, कारण यूट्यूबसुद्धा चालू आहे, त्यामुळे दोघे जण भाजा आम्ही उगाच. आता काय काय जण उगाच असे भाजतं, एक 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 भाजाक लागले, ते आम्ही आपले त्या आटोक्यात राहूया जरा, तर पुन्हा मिटिंगी लागायचे की मेला मग कर्मान इजवून. होय, त्या आमका भानगडी नको. या सगळ्यात चाललं फक्त वाईट वाटतं हो की आपणच आपल्या संस्कृतीची बदनामी करूक लागलो. होय ना, एवढीशी काहीतरी क्लिप टाकायची, स्वप्नील मेस्त्री बुवानी असं असं केले नाही, दशावतार लावला, म्हणजे आपणच आपल्या संस्कृतीची बदनामी करतो. आणि माझ्या यूट्यूबवाल्यांसाठी, मित्रच माझे, तुमच्यासाठी माझी कळकळीची विनंती आहे की असं काय म्हणजे टाकू नको, आपली संस्कृती आपण जपूया, बरोबर ना. त्यामुळे तुमका नको करू असा म्हणण्याचो माझो अजिबात हे नाही, फक्त असे काय गोष्टी आहेत ते या ठिकाणी राऊत साहेबसुद्धा या ठिकाणी भजन ऐकण्यासाठी आलेले आहेत. मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी रूपाचा अभंग घेतो.